सध्या सगळीकडे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी राजकीय पक्षांकडून शक्ती प्रदर्शन केलं जातंय. एकीकडे प्रतिष्ठा पणाला लागलेली दिसतीये तर दुसरीकडे विजय आपलाच म्हणून निर्धास्तपणाही दिसतोय. हे कोणत्या मतदारसंघाबद्दल आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सांगली लोकसभा मतदारसंघात आपल्याला सहज विजय मिळेल असा विश्वास महायुतीच्या नेत्यांना आहे की बारामती, सातारा, कोल्हापूर या प्रतिष्ठेच्या लढतींसमोर सांगली दुय्यम समजली जातीये असा सवाल या निमित्तानं समोर येतोय. सातारा लोकसभा मतदारसंघातून आज उदयनराजे यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांसह मोठं शक्ती प्रदर्शन केल्याचं पाहायला मिळालं. तर तिकडे बारामती मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांनीही आज अर्ज भरला. इथंही महायुतीकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन दिसून आलं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह नेते मंडळींची मांदियाळी बारामतीत पाहायला मिळाली. या उलट ज्या सांगलीच्या जागेवर भाजपनं sanjaykaka patil यांना हॅट्रिक करण्याची संधी दिली आहे त्या sanjaykaka patil यांनी मात्र अगदी साधेपणाने अर्ज दाखल केला. भाजपचे उमेदवार आणि विद्यमान खासदार असलेल्या sanjaykaka patil यांचा उमेदवारी अर्ज भरताना भाजप नेते सुधीर गाडगीळ आणि कार्यकर्ते सोबत होते. कोणताही लवाजमा किंवा शक्ती प्रदर्शन न करता त्यांनी अर्ज भरला. यावेळी आपणच विजयी होऊ असा दावाही त्यांनी केला.
दोन टर्मचा कारभार हा अतिशय विकासाच्या दृष्टीनं, गतिमान विकास करण्याच्या दृष्टीनं केलेला आहे. त्याची पोचपावती निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी आणि आमचे सगळे मित्रपक्ष, घटक पक्ष यांच्या माध्यमातून आपणाला तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं लोक याच्यामध्ये निवडून देतील. या निमित्तानं मी एवढंच सांगेन की या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर जनता ही अदालत आहे आणि जनतेच्या दृष्टिकोनातून 10 वर्ष कोण अवेलेबल आहे हे बघून लोक मतदान करतील. ते मोठं मताधिक्य असेल. लोकांनी इलेक्शन हातामध्ये घेतलेले आहे हे आपण सगळी मंडळी पाहतोय.
सांगली मतदारसंघासाठी महाविकास आघाडीमध्ये चढाओढ पाहायला मिळाली. एकीकडे उद्धव ठाकरे यांनी सांगलीमध्ये चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेसचा एक गट नाराज असल्याचं दिसून येत आहे. याच जोरावर काँग्रेसकडून इच्छुक असलेल्या vishal patil यांनी अपक्ष अर्ज दाखल केला. त्यामुळे जर मविआच्याच दोन उमेदवारांमध्ये लढत झाली तर मतांचं ध्रुवीकरण होईल, जे भाजपच्या पथ्यावर पडणार असल्याचंही बोललं जात आहे. याचा थेट फायदा भाजपच्या sanjaykaka patil यांना होऊ शकतो. त्यामुळे भाजपला सांगलीमध्ये विजय मिळवणं म्हणूनच सोपं वाटतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. सांगलीच्या निमित्तानं मविआमधल्या घटक पक्षांची नसलेली एकजूट महायुतीसाठी मात्र जिंकण्याची संधी घेऊन आली आहे का हे पाहावं लागेल.